व्हॉइस ऑफ पीपल Sindkhedraja या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. या विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक पक्षातील उमेदवारांना मोलाचा संदेश या निवडणुकीच्या माध्यमातून मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ManojKayande यांनी प्रचाराकडे घेतली. ॲडव्होकेट नाझीर काय निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यात त्यांनी प्रत्येक समाजात जाऊन प्रत्येक समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न त्यांनी कसोटीने केला असल्याचं या ठिकाणी सर्वांना दिसलं आहे. गेल्या 25 वर्षाचा यांना राजकीय अनुभव आणि ही त्यांची जमेची बाजूच्या कार्यकाळात नियोजनबद्ध काम करण्याची क्षमता या मतदारसंघात त्यांनी दाखवून दिली आणि प्रत्येक गावात त्यांनी त्यांचाही कार्यकर्ता तयार केला. ManojKayande यांना निवडणूक लढवण्यासाठी मिळालेल्या कमी वेळात गजांसमोर निर्माण केलेलं मोठं आव्हान हे देखील प्रत्येक राजकारण्यांनी यावर विचार करायलाच हवा. पितृछत्र हरवलं तरीही ManojKayande यांनी कमी वेळात पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आणि प्रत्येक गावोगावी जाऊन त्यांनी भेटी भेटी घेऊन आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. या मतदारसंघात प्रस्थापितांच्या विरुद्ध त्यांनी एक चांगल्या प्रकारची झुंज या ठिकाणी त्यांच्या विरोधात दिली असंच या ठिकाणी असं आपल्याला म्हणावं लागेल. प्रस्थापितांना विचार करायला लावणारी ही झुंज या मतदारसंघात त्यांनी दिली आणि मुरब्बी राजकारण्यांना याचं आत्मपरीक्षण करायला भाग पाडणारी ही झुंज म्हणावी लागेल. सभेच्या निवडणुका सहज आणि सोप्या नसतील हाही संदेश या निवडणुकीच्या माध्यमात प्रत्येक नेत्यांना मिळाला असं म्हणावं. जो लोकप्रतिनिधी स्वतःच्या मतदारसंघावर लक्ष केंद्रित करणार नाही तर त्याची येणाऱ्या निवडणुकीत याच प्रकारची अडचण निर्माण होणार हेही अगदी स्पष्ट झालं आहे. मतदारसंघावर पूर्ण लक्ष केंद्रित करून जर कार्य केलं तर जशी या निवडणुकीत उमेदवाराची फजिती झाली तर कार्य केलं असतं तर या ठिकाणी झाली नसती. निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या कार्यकाळात कामामध्ये सातत्य जर ठेवलं, जो त्यांना होणारा त्रास आहे तो त्रास त्यांना होणार नाही हेही लोकप्रतिनिधींनी लक्षात घ्यायला हवं. विधानसभेची निवडणूक लागण्याच्या पूर्वी लोकप्रतिनिधी एक दोन महिन्यापूर्वी मतदारसंघात भेटीगाठीचे दौरे आयोजित करत असतात. ते कशासाठी? निवडणूक लागली तेव्हाच का? त्याच्या अगोदर का करत नाही? हाही प्रश्न जनतेने त्यांना विचारायला हवा, परंतु जनता विचारत नाही. जनतेनं लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारले पाहिजेत, परंतु असे का होत नाही? याला जबाबदार कोण? यासारखे असंख्य प्रश्न निर्माण होतात. त्यांनी या मतदारसंघात फिरत असताना त्यांनी मागील कार्यकाळात केलेल्या विकास कामाचा पाढा ते वाचत असतात, परंतु हेही त्यांनी लक्षात घ्यायला हवं. प्रत्येक जनतेला त्यांनी जे विकास कामे केली असतील त्या विकास कामाची सर्व माहिती जनतेला सुद्धा असते. हे त्यांनी त्यांनी केलेली विकास कामे जनतेला ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु मतदार सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे की लोकप्रतिनिधींनी कोणती कामे केली आहे आणि कोणती कामे केली नाही. येणाऱ्या काळात तरुणांनी लोकप्रतिनिधीला विकासाच्या बाबतीत प्रश्न विचारायला, विकासाच्या बाबतीत या मतदारसंघात जो अनुशेष असेल तो कसा भरून निघेल याबाबत तरुणांनी त्याचा पाठपुरावा करून त्या लोकप्रतिनिधीकडून ते कामे मार्गी लावलीच गेली पाहिजे. तरुणांनी सुचवलेले कामे लोकप्रतिनिधी करत नसतील तर निवडणुकीत त्यांनी समोर येऊन त्यांना विरोध केलाच पाहिजे. समोर येऊन त्यांनी लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारलेच पाहिजे, तरच या मतदारसंघाचा विकास होईल, हेही जनतेने लक्षात घ्यायला.